नागपूर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. नागपूरच्या हुडकेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील प्रसिद्ध चाणक्य बार अँड रेस्टॉरंटमध्ये मोठी चोरी झाली आहे. चोरट्यांनी मध्यरात्री रेस्टॉरंटमध्ये प्रवेश करून काउंटरमधून सुमारे 81 हजार रुपयाची रोकड लंपास केली आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून हुडकेश्वर पोलिसांनी तपास सुरू केला आहे.
नागपूरमधील हुडकेश्वर परिसरातील चाणक्य बार अँड रेस्टॉरंटमध्ये चोरट्यांनी आपले हात साफ केलेत आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना रात्रीच्या अंधारात घडली आहे. चोरट्यांनी मोठ्या चलाखीने आणि सावधगिरीने रेस्टॉरंटच्या मागील बाजूने प्रवेश केलाय. आत शिरताच त्यांनी थेट काउंटर गाठले आणि तिथे ठेवलेली सुमारे 81 हजार रुपयांची रोकड चोरून पोबारा केलाय. चोरी झाल्याची माहिती रेस्टॉरंटचा स्टाफ सकाळी पोहोचल्यावर उघड झाले. त्यानंतर तातडीने हुडकेश्वर पोलीस स्टेशनला कळविण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच हुडकेश्वर पोलिसांचे पथक तत्काळ घटनास्थळी दाखल झालेत. त्यांच्यासोबत फॉरेन्सिक लॅबची टीमही हजर झाली. फॉरेन्सिक टीमने घटनास्थळाचे पंचनामे केले असून महत्त्वाचे पुरावे गोळा करण्याचे काम सुरू केले आहे. पोलिसांनी रेस्टॉरंटमधील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली आहे, जेणेकरून चोरट्यांचा माग काढता येईल. पोलिसांनी सध्या अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून त्यांच्या शोधाकरिता वेगवेगळ्या पथकांना पाचारण करण्यात आले आहेत. ही चोरी कोणी केली आणि यामागे कोणती टोळी आहे याचा तपास पोलीस करीत आहेत.
एक प्रसिद्ध रेस्टॉरंटमध्ये अशा प्रकारे चोरी झाल्याने नागपुरातील व्यापाऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करत असून लवकरच चोरट्यांना अटक केली जाईल अशी अपेक्षा आहे. या घटनेमुळे शहरातील सुरक्षता व्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे.